जय सियाराम. मी सौ जयश्री नितीन लोखंडे आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी 2025मध्ये. पूज्यपाद ramanandacharya narendracharyaji यांच्या प्रेरणेतून आणि संकल्पनेतून साकारलेली ही वसुंधरा पायीदिंडी जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या उपपीठ मराठवाडा श्री क्षेत्र माऊली माहेर सिमुरगव्हाण येथून 28 सप्टेंबर 2025 रोजी. आज 11 ऑक्टोबर 2025 या वसुंधरा पायीदिंडीचा तब्बल 14वा दिवस. वसुंधरा म्हणजे पृथ्वी किंवा धरती माता नसून ती नैसर्गिक संपत्ती, जीवनाचा आधार व समृद्धीचे मूळ आहे. वसुंधरेचे संरक्षण आपल्या प्रत्येकाचेच कर्तव्य आहे. म्हणून पर्यावरणाची करू रक्षा, मग पृथ्वीची होईल सुरक्षा, असा दिव्य संदेश देत ही वसुंधरा पायीदिंडी पुढे पुढे सरसावत आहे. चला तर मग आपणही या वसुंधरा पायी दिंडीमध्ये सहभागी होऊयात आणि पाहूयात आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. सर्वच यात्रिकी व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला आणि अल्पविश्रांतीनंतर लगबग सुरू झाली ती प्रस्थानाची. पूज्यपाद ramanandacharya narendracharyaji यांच्या सिद्ध पादुकांना पुन्हा या दिव्य रथामध्ये विराजमान करण्यात आले आणि त्यावेळी रथ जणू काही फुलांनी नव्हे तर भक्तिभावनेने सजला होता. प्रत्येक पाकळी जणू यात्रिकींचा भाव प्रकट करत होती, तो म्हणजे समर्पणाचा, कृतज्ञतेचा आणि निस्वार्थ प्रेमाचा. रथामध्ये फुलांचा गंध नाही तर भक्तांच्या हृदयातील श्रद्धेचा सुवास दरवळत होता. अशाच या भक्तिमय वातावरणात वसुंधरा पायी दिंडीने पुन्हा नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
योगी राया गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
ऑक्टोबरचं ऊन अंगावर कोसळतंय, पायाखाली धूळ उडते, पावलागणिक थकवा वाटतोय, पण तरीही या वसुंधरा पायी दिंडीतील प्रत्येक यात्रिकी श्रद्धेने पुढे पुढे सरसावत आहे. गुरूंच्या भेटीच्या आकांक्षेने उजळत आहे. पाय जरी थकले असतील, मन आनंदाने नाचत आहे. त्यांच्या चेहऱ्यावर घाम आहे, पण त्या घामातही तेज आहे, श्रद्धेचे, भक्तीचे आणि अपार प्रेमाचे. प्रत्येक पाऊल जणू काही मंत्र म्हणत आहे. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी या, नाणीजवासी नाथ महंता तूच योगी राया. ही स्वरमयी हाक वातावरणात घुमत आहे. वसुंधरा पायीदिंडी म्हणजे भक्तीचा प्रवास. थकवा आहे पण तो गोड आहे. कष्ट आहेत पण त्यात समाधान आहे. कारण या यात्रेचे ध्येय स्वतः यात्रिकींचे गुरु पूज्यपाद ramanandacharya narendracharyaji यांचे दर्शन आहे. जेव्हा गुरूंच्या पवित्र चरणी आपण माथा टेकतो तेव्हा सर्व वेदना, सर्व थकवा, सर्व दुःख नाहीसे होते. वसुंधरा पायीदिंडी म्हणजे श्रद्धेचा प्रवाह.
जो प्रत्येकाला सांगत आहे, भक्ती हीच शक्ती, गुरु हीच दिशा आणि वसुंधरा हीच माता.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
वसुंधरा संवर्धनाचा ध्यास मनी धरून पुढे पुढे सरसावणारी वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे इंडियन गॅस एजन्सी, तडवळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी. या ठिकाणी सर्वच यात्रिकी तसेच भाविक भक्तांसाठी अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. तसेच यजमानांच्या हस्ते वेदसंपन्न पुरोहितांद्वारे पूज्यपाद ramanandacharya narendracharyaji यांच्या सिद्ध पादुकांचे पंचोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले. सर्वांनीच अल्पोपहाराचा आस्वाद घेतला. याचे अन्नदाते आहेत मनीषा अरुण कड. आपल्या या निस्वार्थ सेवेसाठी मनपूर्वक अभिनंदन. वृक्ष हे निसर्गाचे हृदय आहेत. ते आपल्याला प्राणवायू देतात आणि कार्बन डायऑक्साईड शोषून हवा शुद्ध ठेवतात. झाडांमुळे पाऊस पडतो, जमिनीची सुपीकता टिकते, उष्णता कमी होते, परिणामी निसर्गाचा समतोल राखला जातो. याच उद्देशाने पूज्यपाद ramanandacharya narendracharyaji यांच्या प्रेरणेने एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत आजही अल्पोपहाराच्या ठिकाणी म्हणजेच इंडियन गॅस एजन्सी, तडवळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे वृक्षारोपण संपन्न झाले. या प्रसंगी माननीय लक्ष्मण सरगर, राष्ट्रीय समाज पार्टी जिल्हाध्यक्ष सांगली हे मान्यवर तसेच इतर अतिथी उपस्थित होते. वसुंधरा पायी दिंडीमध्ये सर्वच विभाग आपापली सेवा उत्कृष्ट बजावत आहेत. त्यामधील खानपान विभागाचे कार्य देखील खूप महत्त्वाचे आहे. यात्रिकींना पौष्टिक, रुचकर, स्वच्छ अन्न मिळावे यासाठी हा विभाग तत्पर असतो. अशा खानपान विभागाचे आपण मनोगत जाणून घेऊयात.
तुम्ही सर्व धामयात्रींना, सेवेकरींना जेवणाचं आणि याच्याबद्दल तुमचं काय नियोजन आहे?
मी मठपती नागनाथ मठपती maharaj, धर्माबाद तालुका, नांदेड जिल्हा. आम्ही महाप्रसाद आचार्य टीम मराठवाडा पीठाकडून हा वसुंधरा पायदिंडीचा प्रसाद बनविण्यासाठी आम्ही सर्व आचार्य टीमने चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून वगैरे आम्ही पालेभाज्यांना धुवून महाप्रसाद बनवितो. बनवित असताना आपल्या धाम यात्रेकरूंना कुठल्या प्रकारचा त्रास न होता मसाला पदार्थ कमी वापरून, तेल कमी वापरून त्यांना आरोग्याला असं महाप्रसाद लागावं आणि हानिकारक होऊ नये, त्यामुळं आपण चांगल्या प्रकारे मसाले तेल वगैरे कमी वापरून त्यांच्या मनसोक्त प्रसाद आम्ही सर्व टीमने बनवत असतो. आणि सर्व या ठिकाणी पाण्याचं बी चांगला वापर करतो. RO पियाचं पाणी वापरण्यासाठी दुसरे टँकर आहे, हे सर्व आम्ही चांगल्या प्रकारे करतो. या माऊलीच्या कृपा आशीर्वादाने असे आम्हाला सर्वांना या टीमला सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल माऊलींच्या चरणी वंदन करतो. जय सियाराम.
जय सियाराम.
तुम्ही पाणी कुठून आणतात आणि कसं आणतात याचं आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करा.
जय सियाराम. कुठे डॅम आहे तिथून पाणी घेऊन येतो आणि आपल्या धामयात्रेंना पाणी पुरवतो. आम्ही दिवसाची रात्र करतो, पण धामयात्रेंना पाण्याची कमतरता जागून म्हणजे देत नाही. आणि आमच्या धामयात्र्यांना पाणी <clears throat> आजपर्यंत कमी पडलेलं नाही. आंघोळीसहित बाथरूम व पिण्याचं पाणी त्यांना वेळेवर येतं. नाश्त्याला पण पाणी वेळेवर असतं आणि नाश्त्याचे व खाल्लेले खरकटे बिरकटे जी धुण्यासाठी पाणी आहे त्यावेळेस पण पाणी आमचं वेळेवर पोचतं. आणि पिण्यासाठी आरोचं पाणी आम्ही रात्री 2-3 वाजेपर्यंत जागतो आणि टँकर घेऊन येतो, पण ते पाणी आरोचंच असतं. जय सियाराम.
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने आणि तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या शिकवणी अंतर्गत 2010 पासून राष्ट्रीय महामार्गांवर ॲम्ब्युलन्स सेवा कार्यरत आहे. सध्या 53 ॲम्ब्युलन्स या सेवेमध्ये सक्रिय आहे. समाजातील प्रत्येक स्तरातून या सेवेचे भरभरून कौतुक होत आहे. ॲम्ब्युलन्स सेवा ही पूर्णतः विनामूल्य आहे. वसुंधरा पायी दिंडीमध्ये सर्व यात्रिकी व भाविकांच्या सुरक्षिततेची जबाबदारी ॲम्ब्युलन्स सेवेने घेतली आहे, ज्यामध्ये वैद्यकीय पथक देखील कार्यरत आहे. ही सेवा 24 तास उपलब्ध आहे. यात्रिकी व भाविकांसाठी तात्काळ वैद्यकीय मदत पुरवली जाते. निःशुल्क ॲम्ब्युलन्स सेवा ही मानवतेची खरी ओळख आहे. आपल्याला वसुंधरा पायी दिंडीमध्ये शिस्त हे एक महत्त्वाचे अंग दिसून येते, कारण सर्व यात्रिकी इतक्या शांततेने रस्त्याच्या एका बाजूने चालत आहेत. हा एक दिवसाचा प्रवास नसून तब्बल 23 दिवसांचा प्रवास आहे. आज या प्रवासातील 14वा दिवस आहे. गुरुभेटीची आस मनात धरून निश्चिंत होऊन आनंदाने प्रत्येक यात्रिकी पुढे पुढे मार्गक्रमण करत आहेत. याचे कारण पूज्यपाद रामानंदाचार्यजी यांना आवडणारी शिस्त. प्रत्येक यात्रिकी मार्गक्रमण करताना नियमांचे पालन करत आहेत. भक्ती नामस्मरणामुळे एकमेकांशी आपुलकीने वागणे, शांतता राखणे, गर्दी टाळणे, स्वच्छता राखणे, एकात्मता व सामाजिक जबाबदाऱ्या पाळणे, आपली दैनंदिन साधना नित्य नेमाने करणे, या सर्व नियमांचे पालन केल्यामुळे दिंडीचे वातावरण पवित्र झाले आहे.
या शिस्तीमुळे प्रत्येक यात्रिकी दिंडीचा आनंद घेत आहे. सायंकाळची कोमल छटा संपूर्ण वातावरणात पसरली आहे. अशाच सायंकाळच्या सोनेरी किरणांमध्ये शांत स्वच्छ वातावरणामध्ये पूज्यपाद ramanandacharya narendracharyaji यांच्या सिद्ध पादुकांचे मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजेच गगनगिरी महाराज आश्रम, करगणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे आगमन झाले. आगमन होताच वातावरणात चैतन्य निर्माण झाले. यजमानांनी सिद्ध पादुकांचे पूजन केले. सुवासिनींनी औक्षण केले. सर्वच यात्रिकी भाविक भक्त यांनी पावलांच्या ठेक्यावर गुरुनामाच्या गजरात पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना संतपीठावर विराजमान केले.
जय जय योगिया, नाणी जवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणी जवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणी जवासी नाथ.
सायंकाळच्या शांत स्वच्छ वातावरणात भक्तीचा प्रकाश अधिकच तेजस्वी दिसत होता. अशा तेजोमय वातावरणात यजमानांच्या हस्ते वेदसंपन्न पुरोहितांद्वारे पूज्यपाद ramanandacharya narendracharyaji यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले व त्यानंतर फुलांचा सुवास, धुपाच्या सुगंधी लहरी आणि दीपाचा मंद प्रकाश अशा मंगलमय वातावरणात सर्वच यात्रिकी व भाविक भक्तांच्या उपस्थितीत सांजारती संपन्न झाली.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणी जवासी नाथ महंता तुझी योगी राया.
मुक्कामाच्या ठिकाणी सर्वच यात्रिकी तसेच भाविक भक्तांसाठी महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणी जे यज्ञ कर्म. या पवित्र भावनेने सर्वांनीच महाप्रसादाचा लाभ घेतला. या महाप्रसादाचे अन्नदाते आहेत श्री पांडुरंग बाबुराव होनमने. तसेच महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचा देखील समावेश होता. गोड पदार्थाचे अन्नदाते आहेत विजया जितेंद्र शेंडगे. अन्नदान श्रेष्ठदान. आपली सेवा, आपला भाव आणि आपले योगदान खरंच कौतुकास्पद आहे.
तुझी योगी राया.
आता शेजारती संपन्न होईल. सर्वच यात्रिकी थकलेले पाय, क्षीण शरीर गुरुचरणी अर्पण करतील आणि येथेच विश्रांती घेतील. चला तर मग आपणही विश्रांती घेऊयात आणि भेटूयात पुन्हा नव्या उत्साहाने, आनंदाने उद्याच्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.